नमस्कार. आपल्या कळंब ग्रामपंचायतमध्ये आपल्या शेजारील युको बँकेचे मॅनेजर या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो. युको बँक महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने ज्या काही योजना आहेत, त्या योजना आपल्याकडे ते घेऊन आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली योजना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. ही 2 लाखाची विमा पॉलिसी आहे, जी कोणत्याही कारणामुळे जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला ती योजना 2 लाखाचं कवर देते आणि त्याचा प्रीमियम आहे 436 रुपये. म्हणजे वर्षाला तुम्हाला 436 रुपये त्यामध्ये भरायचे. त्याची वयोमर्यादा आहे 18 ते 50 वर्षापर्यंतचा कोणताही महिला, पुरुष यामध्ये सहभागी होऊ शकतो. ही एक योजना आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, त्याचा प्रीमियम आहे 20 रुपये. त्याची वयोमर्यादा आहे भरणाऱ्या व्यक्तीची 18 ते 17 वर्ष आणि त्याला देखील 2 लाखाची अपघात विमा पॉलिसी लागू आहे. पहिल्या याच्यामध्ये नॅचरल डेथ सुद्धा इन्क्लूड होती आणि ह्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेमध्ये 2 लाखाचा ॲक्सिडेंटल विमा 20 रुपयाच्या प्रीमियममध्ये आपल्यासाठी युको बँक घेऊन आलेली आहे. आणि जर हँडिकॅप पर्सन झाला त्या अपघातामध्ये तर त्याला देखील 1 लाख रुपयाचं विमा संरक्षण या 20 रुपयाच्या प्रीमियममध्ये भेटतंय. आणि असं दोन्ही मिळून आपल्याला वर्षभरासाठी 456 रुपयाच्या प्रीमियममध्ये 4 लाख रुपयाचं विमाधारकाच्या मृत्यूनंतर त्याला भेटू शकतं.
दिन में 1 रुपया 30 पैसे.
आणि त्याचं जर महिन्याचं आणि दिवसाचं जर कॅल्क्युलेशन काढलं, दिवसाचं कॅल्क्युलेशन जाते 1 रुपये 30 पैसे. तेवढे तर पैसे आपले कुठं पण दिवसभरामध्ये 1 रुपये 30 पैसे जातात. तर माझी विनंती आहे सर्व ग्रामस्थांना, हे या योजनेचा लाभ घ्या. त्याचबरोबर अटल पेन्शन योजना, म्हणजे भविष्याच्या काळात ज्यावेळेस 60 वर्षाच्या वरती आपलं वय होतं, त्यावेळेस आपली शारीरिक क्षमता कमजोर होती आणि आपल्याला खऱ्या अर्थानं पैशाची चणचण भासती. त्यासाठी आत्तापासून नियोजन करून आपण वार्षिक हप्ते, प्रीमियम भरू शकतो आणि नंतर 60 वर्षानंतर 1000 ते 5000 रुपयापर्यंत आपण दरमहा पेन्शन या योजनेमधून घेऊ शकतो. तर ही देखील केंद्र सरकारची अटल पेन्शन योजना आहे, जी आपल्या युको बँकेमार्फत राबवली जाते. त्यात ह्या योजनेमध्ये जर लाभार्थ्याचा मृत्यू झाला, त्याच्या जोडीदाराला किंवा त्याचे जे कोणी नॉमिनी असेल त्यांना देखील या पेन्शनचा लाभ मिळतो. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या. युको बँक आपल्यासाठी 22 तारखेला मळगंगेच्या हॉलमध्ये या मेळाव्याचं, या कॅम्पचं आयोजन करत आहे. तरी सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या, कारण ही एकदम कमी किमतीमध्ये एवढा मोठा लाभ मिळवून देणारी योजना आहे. काय सांगू शकत नाही, कुणाचा मृत्यू कधी येईल, कुणाचा कधी काय होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे सर्वजण आपल्या या योजनेचा लाभ घ्या, असं आम्ही कळंब ग्रामपंचायतच्या वतीने आणि युको बँकच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.